नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर त्याचबरोबर एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दुःख हे प्रत्येकाच्या नशिबाला आहे, पण त्याला हात हसत हसत पुढं जायचं का रडत पुढं जायचं हे स्वतःवर अवलंबून असतं. त्यामुळं मी तुम्हाला कायम सांगत असते की रडक्या इमोजी पाठवू नका, कारण मला नाही आवडत रडक्या इमोजी. माझ्या चॅनलचंच नाव आहे हसत राहा, तर तुम्ही मला रडक्या इमोजी कसं काय पाठवू शकता? तर रडक्या इमोजी कोणीही पाठवू नका. अजूनही ज्यांच्या ऑर्डरपर्यंत मी पोहोचले नाही अशा सगळ्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. अवतीभोवती जो आवाज येत आहे तर खरंच खूप सॉरी की ही ऑफिस एक खूप शांततेची जागा होती, पण आता असं वाटते की चाळीत राहायला आल्यासारखं. तर बघू आपण या आवाजाचं पण लवकर काहीतरी करूया. तर चला, आज मंगळवार आहे आणि सुंदर असा उपाय घेऊन आलाय. काल तुम्ही भरघोस जे साथ दिलीत हनुमान चालिसाला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजही बुकिंग तुम्ही करू शकता. दिवाळीपर्यंत तुम्हाला हव्या तेवढ्या हनुमान चालिसा छोट्या मोठ्या प्रेझेंट द्यायला, गिफ्ट द्यायला, आजी आजोबांना द्यायला, सासू सासरे कुणालाही द्या. ह्याच्यासारखं काही पुण्य नाही, हे सगळ्यात सगळ्यांना माहित आहे की जगात सगळ्यात मोठं. वर यामध्ये काय केलेलं आहे की व्यवस्थित चांदीच्या ह्याच्यामध्ये एक एक लॅमिनेशन केलेलं आहे. कडेला पूर्ण चांदी आहे, कडेला पूर्ण चांदी आहे आणि मध्ये लॅमिनेशन केलेलं आहे. आपण जे हनुमान चालीसा ऐकतो त्याच भाषेमध्ये ही हनुमान चालीसा आहे. स्वच्छ सुंदर अक्षर. आणि हनुमान चालीसा घरात असल्यावर काय काय फायदे होतात हे तर मी तुम्हाला काल सांगितलं, पण आज मी तुमच्यासाठी हनुमान चालिसेचाच मंगळवारचा महा उपाय घेऊन आलेली आहे. ते म्हणजे जर तुम्ही ही तीन तीन दिवस ही हनुमानाची जी हनुमान चालिसेची जर पारायण कराल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही एक लाख मागाल तर तुम्हाला दहा लाख मिळतील, किंवा एक हजार मागाल तर दहा हजार मिळतील. एवढी पावर आहे यामध्ये. पण या सगळ्याला गरज कशाची आहे? श्रद्धा, सबुरी आणि कष्ट आणि प्रामाणिकपणा याची गरज आहे. मारुती रायांना सगळ्यात मोठा आवडतो तो प्रामाणिकपणा आवडतो, श्रद्धा लागते, सबुरी लागते. या सगळ्या गोष्टी ज्याच्या अंगात आहेत त्याला तीन दिवसामध्ये तुमच्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होतात. आता ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होतात म्हणजे जर तुम्ही हजार रुपये घेऊन पुढं बसलात तर त्याचे दहा हजार होणार आहेत का? नाही. या या तीन दिवसाच्या पारायणामुळं काय होतं तर तुम्हाला काम मिळायला सुरुवात होते, तुमची बुद्धी चालायला सुरुवात होते की आपण हे काम केलं तर आपण इथनं पैसा कमावू शकतो. तुमची जर काम करायची शक्ती कमी असेल की नाही, बाकीचे जर ओव्हरटाईम करून सुद्धा पगार कमवतायत किंवा एखाद्या बिझनेसमध्ये स्वतःचे शंभर टक्के देतायत पण ते तुम्ही देऊ शकत नाही, तर या सगळ्या गोष्टी यातनं होऊन जातील. नाव दिलंय मी एक लाख मागाल तर दहा लाख मिळेल, पण ते तेव्हा मिळेल ज्यावेळी मारुतीरायानं तुम्हाला जे काम पुढं दिलंय ते श्रद्धेनं सबुरीनं कराल तेव्हाच मिळेल. अतिशय पुरातन काळापासून किंवा जर तुम्ही बघत असाल की मारवाडी लोक जी भयंकर म्हणजे श्रीमंतीचे जे जे कुणी आहेत, जे मोठे बिझनेसमन आहेत किंवा कुणी आहेत, या प्रत्येकाच्या घरी या सेवा केल्याच जातात. त्याचमुळे त्यांचा पैसा हा त्यांच्यापाशी कायमस्वरूपी येत राहतो येत राहतो आणि टिकून राहतो आणि त्यांची श्रीमंती ही वाढत वाढतच जाते. तर कलियुगामध्ये हे काय करू शकता तुम्ही, तर आहे सगळ्यात महत्त्वाचं हनुमान चालीसा. हनुमान चालीसाचे या प्रकारचे पाठ जर तुम्ही केले तर तुम्हाला पहिल्या दिवशी सुरुवात करायची आहे मंगळवारी. आता मंगळवारी सुरुवात करून सकाळी सात ते नऊ किंवा संध्याकाळी सात ते नऊ एकच टायमिंग तीन दिवसासाठी तुम्ही ठरवून घ्या, ज्या वेळेत तुम्ही फ्री असता. सात ते नऊ या वेळामध्ये मारुती रायासमोर धूप लावा. त्याचं आपलं वाचून होस्तोवर धूप संपला नाही पाहिजे. चमेलीच्या तेलाचा दिवा लावा, चमेलीच्या तेलाचा दिवा लावा, नीट ऐका, तो दिवाही संपला नाही पाहिजे. याचं तुम्ही हे करायचं आहे. बुंदीचा लाडू किंवा जिलेबी याचा नैवेद्य, हे तीन पाहिजे. घरामध्ये मारुतीरायाची मूर्ती असेल, घरामध्ये फोटो असेल, काय जे असेल ते नसेल तर घेऊन या मार्केटमधनं एखादा छोटासा फोटो, तो तुम्ही पाटावर मांडू शकता. वेगळी पूजा करायची आहे, देव्हाऱ्यात पूजा नाही त्याची करायची. व पुढे एखादा छोटासा पाट घ्या, त्याच्यावरती एखादं लाल कापड अंथरा, त्याच्यावर मारुतीरायांचा फोटो ठेवा, रुईचं पान ठेवा, रुईची पांढरी फुलं ठेवा त्यांच्या आवडीची, आणि जिलेबीचा किंवा बुंदीच्या लाडूचा नैवेद्य ठेवा. लक्षात घ्या, मंगळवारपासूनच सुरू करायचं आहे. सकाळी सात ते नऊ किंवा संध्याकाळी सात ते नऊ हे त्याचं टायमिंग आहे. तर पहिल्या मंगळवारी तुम्हाला करायचे आहेत एकोणीस पाठ. पहिल्या मंगळवारी तुम्हाला करायचे आहेत हनुमान चालीसेचे एकोणीस पाठ. शांततेनं पाणी जवळ घ्या, वाटलं तुम्हाला तर पाणी प्या, मोठ्या आवाजात केलात तर खूप चांगलं, लहान मनातल्या मनात करायचं असेल तरी ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही उच्चार काढता, कारण हनुमान चालीसेमधला मंत्र हा सर्व गोष्टींवर पॉवरफुल जर काही म्हणत असाल तुम्ही आत्ता कलयुगामध्ये तर हनुमान चालीसा आहे. त्यामुळे जर तुम्ही जोरात म्हटलात तर त्याची स्पंदनं आपल्या वास्तूमध्ये फिरतात, आपल्या ओऱ्याभोवती फिरतात, घरातल्या सगळ्यांच्या ओऱ्याभोवती ती स्पंदनं फिरतात आणि आपली दुःख नष्ट व्हायला सुरुवात होते. किंवा काही जे असेल वाईट, बघा आवाज बघा तुम्ही, ही सातारा सिटी आहे आणि खूप मोठ्या ह्याच्यामध्ये मी इथं ऑफिसमध्ये राहत आहे, पण ते झालंय आता.
तर एकोणीस वेळा पहिल्यांदा पाठ करायचा आहे, बुधवारच्या दिवशी सत्तावीस वेळा हा पाठ करायचा आहे आणि गुरुवारच्या दिवशी नऊ वेळा हा पाठ करायचा आहे. तर हे लक्षात घेतलं तुम्ही, पहिल्या दिवशी एकोणीस, दुसऱ्या दिवशी सत्तावीस आणि तिसऱ्या दिवशी नऊ. तर या जर तुम्ही तीन पाठ केलेत आयुष्यामध्ये परत परत, आणि आता तर श्रावण आहे त्यामुळं खूप महत्त्वाचं आहे, आपण श्रावणी सगळेच दिवस किंवा सगळा महिना आपल्यासाठी चांगला आहे. त्यामुळे जर हे तीन दिवस तुम्ही हनुमान चालिसेची ही जर तुम्ही पारायण केली तर तुम्हाला मनात सुद्धा येणार नाही तुमच्या, आत्ता वाटत पण नसेल तुम्हाला की या डीलमधनं आपल्याला एवढे पैसे मिळतील किंवा या प्रोजेक्टमधनं आपल्याला एवढे पैसे मिळतील, तर असं घडेल. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे ती श्रद्धा. पूर्ण श्रद्धेनं करा की मारुतीराया हनुमान तुम्हाला हे देणारच आहेत, या श्रद्धेनं करा. तिन्ही दिवस त्यांना बुंदीचा लाडू किंवा जिलेबी याच्या कसाचाही नैवेद्य दाखवा, तो नैवेद्य घरच्या सगळ्यांनी ग्रहण करा. वेगळ्या पाटावर मांडलेली हनुमानाची मूर्ती असो अगर हनुमानाचा फोटो असो, हा तीन दिवस एकाच जागी ठेवायचा आहे. जोवर आपला पाठ चालू आहे तोवर चमेलीच्या तेलाचा दीपक आणि धूप हा तिथं चालू राहिलाच पाहिजे, याची तुम्ही हे करा. त्या हे सात वेळा, पहिल्या दिवशी एकोणीस वेळा, सत्तावीस वेळा आणि नऊ वेळा रोज सगळ्या वेळा वाचून झाल्यावर मारुती रायाची आरती जरूर करा. त्याचबरोबर जर तुम्हाला श्रीरामाची आरती येत असेल तर श्रीरामांची आरती जरूर करा. रुईच्या पानाची माळ घालू शकत नसाल तुम्ही तर अकरा पानं किंवा एक पान जरी रुईचं मिळालं तुम्हाला तर त्यात अकरा वेळा अष्टगंधानं श्रीराम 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 लिहायचं आहे. अकरा पानं मिळाली तर प्रत्येक पानावर एकदा श्रीराम लिहायचं आहे. पानं तीन दिवस तीच चालतील, रुईची फुलं सुद्धा तीच चालतील. तर पाच पानं मांडून त्याच्यावर श्रीराम श्रीराम लिहू शकता, रुईची पाच फुलं वाहू शकता. याप्रमाणे तीन दिवस त्याला काहीही उचलायचं नाहीये. चौथ्या दिवशी मात्र त्याचं पारायण पूर्ण झालं, म्हणजे तिसऱ्याच दिवशी रात्री त्याचं पारायण पूर्ण होतं. तुम्ही त्याला ह्या सगळ्याचा नैवेद्य दाखवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पानं वगैरे सगळे उचलून युनिव्हर्सला देऊ शकता आणि फोटो किंवा मूर्ती असेल ती तुम्हाला ज्या जागी ठेवायची त्या जागी तुम्ही ठेवू शकता. तर एवढं सुंदर श्रावणातलं हे छोटंसं पारायण पण खूप मोठा धमाका तुम्हाला देणारं आहे. तर चला सगळ्यांनी हा करून बघा ज्यांना ज्यांना वेळ आहे. म्हणूनच मी दोन्ही वेळा ह्याच्यामध्ये काढल्या तुम्हाला, सकाळ आणि संध्याकाळ. ज्या वेळी जमेल त्यावेळी हे पाठ करा आणि आयुष्यामध्ये काय बदल घडतायत हे बघा. त्याचप्रमाणे दिवाळी धमाका ऑफर ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यामध्ये तर त्यांना जेवढा एक हजार दोन हजार तुम्हाला जे काही पे करायचे असते ते पे करा. दरवर्षीपेक्षा फार वेगळ्या वेगळ्या वस्तू मी घेऊन आलेली आहे. आणि सगळ्यात मोठा धमाका आपला जो असतो पोटलीचा, तर यावेळी मी पोटली नाही घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला मी दिवाळीचे वेगळे वेगळं काही घेऊन आलेले, मी ते इथं सांगणारच नाही आहे काही, कारण ऊर्जा त्याच्या मला बाहेर जायच्या नाही आहे. जेवढं गुप्ततेनं काम आपलं पोटलीचं झालं तेवढ्याच गुप्ततेनं काम या वर्षीच्या सुद्धा दिवाळीचं होणार आहे. तुम्ही गुप्तता बाळगाल तर तुम्हाला ते लाभेल, तुम्ही त्याचा हे कराल जादा तर ते तुम्हाला लाभणार नाही, कारण त्याला दुसऱ्याची नजर लागेल. यासाठी लवकरच दिवाळी ग्रुप परत मी काढत आहे. दिवाळी ग्रुपवरच तुम्हाला पैसे पे केल्यावर माझे मेसेज येतील किंवा तिथंच तुम्हाला सांगायचं आहे काय हवं आहे काय नको आहे ते. सगळ्याचे रेट हे तुम्हाला आपल्या स्टेटसवर सांगितले जातील, दाखवलं जातील सगळे तिथं तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तुम्ही ॲडव्हान्स ग्रुपमध्ये पैसे पे करू शकता. म्हणजे ते तुम्ही दिवाळीच्या आधी सुरुवात मी यासाठी करत आहे का तर दोन महिने तुम्हाला अजून पैशाला पुढं काही कमी पडणार नाही. तुम्ही या महिन्यात घेऊन ठेवलं तर पुढ दिवाळीपर्यंत दिवाळीचे वेगळे खर्च तुम्हाला होतील. खूप छोट्या व्यक्तींपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सगळ्यांना परवडेल अशाच सगळ्या दिवाळी ऑफर वस्तू असणार आहेत. या वर्षीचा दिवाळीचा जी पोटली मागच्या वर्षीची होती ती या दिवाळीच्या माझा जो काही आहे प्रोजेक्ट त्याच्या पुढं फक्त वीस टक्के आहे. एवढा मोठं मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे सगळी बोलणी आपली स्टेटसला होतील, ग्रुप निघाल्यावर ग्रुपला होतील. तर तोपर्यंत ह्याचं कुणीही लक्षात आला असेल काही बोलायची आता आपल्याला गरज नाही. रोज स्टेटस चेक करा, खूप छान छान ऑफर चालू आहेत, त्या ऑफरचा लाभ घ्या, दिवाळी धमाक्याचा लाभ घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. लाईट नाही आहे ऑफिसमध्ये आणि बाहेर सगळ्यांनी कलकल केली आहे, तर सॉरी, खूप खूप काहीच करू शकत नाही मी. तर परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.